नमस्कार, news eighteen लोकलच्या डेली Weather Update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. राज्यभरातील हवामानाची स्थिती आपण या सेगमेंटच्या माध्यमातून जाणून घेत असतो. मागील आठवडाभर राज्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावल्याचं चित्र आपण सगळ्यांनीच पाहिलं. मुंबई, पुणे आणि दक्षिण महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये आणीबाणीची स्थिती निर्माण झाल्याचं देखील आपण पाहिलं. आता मात्र पावसाने काहीशी उसंत घेतली असून पुढील काही दिवसांमध्ये राज्यातील पावसाचा जोर हा काहीसा ओसरणार आहे. तरी देखील राज्याच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होणारच आहेत. त्याचबरोबर दक्षिण कोकणातील तुरळक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात चौदा जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील चोवीस तासांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची नोंद करण्यात आली. पुढील चोवीस तासांमध्ये मुंबईमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून कमाल तापमान हे तेहतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. तर पुण्यामध्ये तेरा जून रोजी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून पुढील काही दिवस हलक्या ते मध्यम सरी पुण्यामध्ये होऊ शकतात. कोल्हापूरमध्ये तेरा आणि चौदा जून रोजी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर मात्र पावसाचा जोर हा काहीसा कमी होणार आहे. मुंबई, पुणे आणि कोल्हापूरमधील पावसाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात राज्यातील उर्वरित विभागांकडे. मराठवाड्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये दमदार पाऊस झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. आता मात्र मराठवाड्यातील पाऊस हा काहीसा कमी होणार असून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, लातूर या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा काहीसा ओसरणार आहे. पुढील दोन तीन दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. विदर्भामध्ये देखील पावसाचे प्रमाण हे कमी होणार असून विदर्भातील प्रमुख शहर असलेल्या नागपूरमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. नागपूरमधील कमाल तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे अठ्ठावीस अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस हा कमी होणार असून नाशिकमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्याच्या दक्षिण भागामध्ये व दक्षिण कोकणामध्ये पावसाची शक्यता असली तरी राज्याच्या इतर भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी कोसळू शकतात अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. असेच हवामानाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.